नमस्कार, Kokansandhya न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कळंबोली येथील अमर हॉस्पिटलमध्ये एजंटच्या मदतीनं अवैधरित्या गर्भपात केला जातोय. त्यामुळे महिलेचा मृत्यू झाल्याची घटना दोन दिवसांपूर्वी उघडकीस आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला अधिकाऱ्यांनी आज महापालिकेच्या आरोग्य विभागाला धारेवर धरलंय. मात्र प्रवेशद्वारावरच या पदाधिकाऱ्यांना थांबवत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांनी निवेदन स्वीकारत कारवाईचं आश्वासन दिलंय. आरोग्य विभागाच्या गलथान कारभाराविरोधात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर प्रतिकात्मक खो खोचा खेळ खेळलाय. अवैधरित्या गर्भपात केल्याचा घटना दोन वर्षांपूर्वीही उजेडात आल्यात. त्यावेळीही मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला. याबाबत पोलीस देखील उडवाउडवीची उत्तरं देतात. कळंबोलीतील अनेक रुग्णालयांमध्ये असे अवैध गर्भपात सर्रास केले जातात, तर तीन वर्षानंतर रुग्णालयाचे ऑडिट केले जाते असे आरोग्य विभाग सांगतो. मात्र ते ऑडिटच संशयास्पद असल्याचे मनसेच्या रायगड जिल्हाध्यक्ष आदिती आशिष सोनार यांनी सांगितलंय.
अमर हॉस्पिटलमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून वारंवार या तक्रारी येत आहेत, पण पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकाचे अधिकारी अगदी डोळे बंद करून त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. आता आम्ही त्यांना दोन दिवसाचं शेवटचे दोन दिवस दिलेले आहेत, कारण दोन वर्षापूर्वी जे आपले आधीचे उपायुक्त होते त्यांनी सुद्धा पत्रव्यवहार करून त्यांचं पुढचं जे डॉक्टरांचं डिग्री असतं किंवा हॉस्पिटलचे ज्या डिटेल्स असतात त्या मागून त्याच्यावर कारवाई करायचे आदेश दिले असून सुद्धा आजपर्यंत दोन वर्षात काही कारवाई झालेली नाही आहे. आणि परवा दोन दिवसापूर्वी जो आपण प्रकार ऐकला सगळ्यांनीच, तो फार एकदम लज्जास्पद होता. त्या हॉस्पिटल्समध्ये सर्रास गर्भपात केला जातो. ही एका महिलेसाठी फार अपमानाची गोष्ट म्हणण्यापेक्षा तिच्या जिवारी लागणारी गोष्ट आहे. आणि हे जे एजंटचे सुळसुळाट आहे, कुठेही ते फिरत असतात आणि फक्त आणि फक्त अमर हॉस्पिटल नाही तर कळंबोलीमधल्या सर्व हॉस्पिटल्समध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इन्क्वायरी केली पाहिजे की त्यांची लायसन्स किती जुनी आहेत, ते काय करतात, तिकडे ऑफिशियली गर्भपात होतो की अनऑफिशियली होतो. आणि जरी दोन दिवसात त्यांनी हे केलं नाही तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार आणि ते हॉस्पिटल शंभर टक्के बंद पाडणार. त्यांकडे आज जो गेलो होतो कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये, तर तिथे स्पष्ट आणि खरं सांगायचं तर आम्हाला अगदी उडवाउडवीची उत्तरं मिळाली आहेत. कारण त्यांचं म्हणणं आहे की ह्या प्रकरणाचा संपूर्ण तपास पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये केला जात आहे, त्यामुळे ते त्यांना आम्हाला उत्तर द्यायला बांधील नाही आहेत. पण त्यांना हे लक्षात आलं नसेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी जेव्हा जातात तेव्हा कुठलाही अधिकारी बांधील नसेल ना तरी त्याला उत्तर देणं भागच पडतं. त्यामुळे त्यांना देखील आम्ही दोन दिवसाची शेवटची मुदत देऊन आलेलो आहे की दोन दिवसात तुम्ही आम्हाला काय केलं त्याचे रीतसर डॉक्युमेंट सबमिट करायचे आणि दोन दिवस दोन दिवस गोसावी साहेब जे आहे आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे त्यांना सुद्धा दिलेले आहे. आणि दोन दिवसात मी तुमच्यामार्फत सांगू इच्छिते, कोणी जर अमर हॉस्पिटलच्या कुठल्याही चुकीच्या गोष्टीला जर बळी पडलं असेल तर कळंबोलीतल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या महिला पदाधिकारी आणि पुरुष पदाधिकारी जे सोयीस्कर तुम्हाला वाटेल त्यांच्याशी संपर्क करावा, जेणेकरून अशा सगळ्या हॉस्पिटलमध्ये जे काही चुकीचा व्यवहार चाललेला आहे आणि डोळेझाकपणा सर्रास केला जातोय तो कायमचा बंद होईल आणि आमच्या महिलांच्या सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे तो आमचे आम्हीच सॉल्व्ह करून घेऊ. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तीन वर्षानंतर ऑडिट होतं, पण मला असं वाटत नाहीये की हे इतकं व्यवस्थितपणे ऑडिट करतात, कारण तुम्ही जर बघितलं तर महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ना रस्ते आहेत ना खड्डे आहेत. जर तुम्ही हा प्रश्न विचारला की पावसाळ्यात विरघळलेला सर्वात पाण्यात विरघळणारा पदार्थ कुठला, तर कोणीही तुम्हाला सांगेल की महानगरपालिकेचा डांबर. त्यामुळे रस्ते असू दे, नाले सफाई असू दे, टॅक्स असू दे, कुठल्याच गोष्टीवरती हे लोक एवढे सिरियस नाही आहेत. तर हॉस्पिटलच्या ऑडिटवरती काय सिरियसनेस घेतला असेल हे तुम्हाला सगळ्यांना समजतंच आहे.
आज या ठिकाणी मॅडम आप.
त्यात घ्या, आम्ही ह्यांना लॉक करायची ऐवजी आम्ही ही प्रथाच पडली, आम्ही अधिकाऱ्यांकडे जाणार नाही, अधिकाऱ्यांनी खाली यायचं. आणि हे आयुक्तांनी लक्षातच ठेवायचं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना अजून त्यांचा मूळ बाणा सोडलेला नाहीये. आता सेकंड टाइम झालंय, जर तिसऱ्या वेळेस ते नाही आले तर तिसऱ्या वेळेच्या आंदोलनाला आम्ही आमच्या घरून टाळं आणि चावी घेऊन येणार आणि दोन्ही गेटला लावणार. इकडे बंद केलं आणि तिथून पळापळ जमणार नाही.
यावेळी जिल्हा सचिव स्नेहल बागल, शहर सचिव साक्षी नारकर, उपशहर अध्यक्षा स्वरूपा सुर्वे, कळंबोली उपशहर अध्यक्ष सोनल प्रशांत कदम, विभाग अध्यक्ष प्रीती चव्हाण, वाहतूक उपाध्यक्ष पूनम जयस्वाल, रायगड जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर, पनवेल महानगर अध्यक्ष योगेश चिले, सचिव पराग बालड, किरण गरवस्थे, तानाजी पिसे, राहुल चव्हाण, विवेक बोराडे, शिरीष सोनार उपस्थित होते.